हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मीही मजेत. आज पहाटे तीन वाजताच आम्ही घरातून निघालो आणि साडेतीन वाजता भै डोंगरावरती पोचलो. तेव्हाच देवाची आरती चालू होती. देवाचा गाभारा सुंदर फुलांनी सजवण्यात आला होता. बाहेर देखील मंदिर रोषणाईने सजवले होते. सगळीकडे दृश्य अगदी भक्तिमय झाले होते. देवाचे छान असे दर्शन झाले. आरती देखील आम्हाला मिळाली आणि देवाची ओटी भरून. हेच ते मारुती मामा याच गावातले. आम्ही आमच्या लहानपणापासून यांना पाहत आलेलो आहोत. डोळ्यांनी अंध असले तरी त्यांच्या त्यांच्या अंगी असलेल्या या कलेतून ते त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. काल काल संध्याकाळी एकशे पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या त्यांच्या आईचे दुःखद निधन झाले. ऐकून खूपच वाईट वाटले. आमचे दर्शन वगैरे झाले आणि आम्ही घरी जायला निघालो.
संध्याकाळी यायचंय परत.
आता आम्ही बसणार आहे. दहा रुपये असते.
खरेदी चालू असतानाच आमच्या मधल्या मामी आम्हाला भेटल्या. तन्मयी तन्मय देखील आले होते. त्यांच्याशी गप्पा मारून खूप छान वाटले.
ते घरी गेले आणि आम्ही थोडीफार शॉपिंग करून मग घरी निघालो.
कसलं भारी वाटते ना. थांब थांब, बेट असल्यासारखं वाटते. बंद कर.
भैरी डोंगरावरून आल्यानंतर सर्वांनीच जेवण बनवले आणि जेवणाचा आस्वाद घेतला.
असू दे क्या, तुम्ही पण बसलाय नाही जेवायला.
चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पिलू काय?
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.